जनसंवाद यात्रेमध्ये आपण पाहतोय, सकाळपासूनच रा- राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे पिंपरी या ठिकाणी अ, रागा पॅलेस इथं आले होते आणि हजारोच्या संख्येने नागरिकांनी आपले प्रश्न दादांसमोर मांडले. अ, ज्या प्रश्नांचे अ, उत्तर देखील दादांनी दिले, त्याचबरोबर अ, त्या प्रश्नांवर काय मार्ग निघेल ह्याची देखील अ, दादांनी पुरेपूर खात्री घेतलेली आहे. मात्र अजून एक अ, महिला आपल्यासोबत आहेत, अ, त्यांचा काही प्रश्न होते, अ, मालमत्ता कर असेल, त्याचबरोबर अ, हस्तांतरांचं अ, जो काही विषय असेल अ, त्या संदर्भात ते बोलणार आहेत. अ, त्यांच्या काय प्रश्न होते ते देखील जाणून घेणार आहोत. ताई, तुमचं नाव काय? अ, दादांना तुम्ही येऊन भेटला, अ, जो मालमत्ता कराचा जो विषय आहे, अ, जे प्रकरण आहे, त्याचबरोबर अ, मालमत्ता हस्तांतराचा विषय जो आहे, सर्वसामान्य नागरिकांना ती प्रोसेस सोपी व्हावी म्हणून यासाठी तुम्ही दादांकडे मागणी केली. काय दादांनी सांगितले, यावर काय मार्ग निघाला?
नमस्कार, माझं नाव मिसेस शिंदे. आज मी दादांकडे अर्ज आणि कंप्लेंट पण व्यवस्थित दिली आहे. मेन म्हणजे मी तीस वर्ष प्राधिकरण निगडीची रहिवासी आहे, तर माझी एकच दादांकडे आणि आ- आदरणीय अण्णासाहेब बनसोडेंकडे रिक्वेस्ट आहे की हस्तांतर शुल्क त्याच्याबद्दल एक विचार करण्यात यावा की एक प्रॉपर्टी जसं मी घेऊन दुसऱ्यांना विकली आणि तीच त्यांनी तिसऱ्यांना विकली, तर तो जो मधला डिफरन्स आहे तो कमी करण्यात यावा आणि डॉक्युमेंटेशनसाठीचे जे पेपर्स आहेत ते व्यवस्थित करावे. कारण जेव्हा जेव्हा हस्तांतरणचा विषय येतो तर ती पेपरची यादी एवढी मोठी आहे की सगळे पेपर्स गोळा होत नाहीत.
बरोबर.
जसं माझं परमार पार्क सोसायटीमध्ये पण घर आहे, तिथलाही विषय म्हणजे पेपर डॉक्युमेंटेशन हे क्लिअर नसल्यामुळे आमचं रिडेव्हलप सोसायटी होऊ शकत नाहीये. बऱ्याच जणांनी बऱ्याच वेळा रिडेव्हलपमेंटचा प्रयत्न केला, पण आम्हाला कुणाकडूनच त्याबद्दल मदत मिळत नाहीये. तसंच माझं ऑफिस सेक्टर सत्तावीस अ मध्ये आशिष प्लाझामध्ये आहे. सेम सोसायटी, ती बिल्डिंग पण कन्स्ट्रक्ट होऊन तीस वर्ष झालेली आहेत आणि बिल्डरकडून काही गोष्टी कम्प्लिशनच्या त्यावेळी करण्यात आल्या नाहीत, पण त्या न करण्यात आल्यामुळे काय होतंय की आता एक शॉप दुसऱ्यांनी विकलं, दुसऱ्यांनी तिसऱ्यांना विकलं, परत सेम प्रोसेस, हस्तांतरण न झाल्यामुळे आज आमच्या नावावर कुठलीही प्रॉपर्टी नाहीये. आताच आपण सगळ्यांनी मुंबईमध्ये एक इन्सिडन्स ऐकला की जर बिल्डिंग कोसळली किंवा काही झालं तर आमचा आम्ही कुठेही तिथे मालक दिसत नाहीये. तर माझं असं म्हणणं आहे की प्राधिकरणातल्या बऱ्याचशा फ्लॅट होल्डरचं किंवा शॉप होल्डरची मागणी असावी. मी त्यांच्या वतीनं तुम्हाला मागणी करते की तुम्ही थोडंसं डॉक्युमेंटेशनमध्ये थोडीशी
अ, तुम्ही हा सगळा मुद्दा अजित दादांपाशी मांडला, त्यांचं दादांचं यावर काय उत्तर होतं, काय मार्ग दादांनी काढलेला यामध्ये काय सांगाल?
दादांनी तर आजच्या हस्तांतर शुल्क कमी करण्यात येईल म्हणून लगेचच त्याच्यावर निर्णय घेतला, त्याबद्दल धन्यवाद. म्हणजे दादा इतकं प्रॉम्प्ट आजच्या आजच त्यांनी तो डिसिजन घेतला आणि डिक्लेअर पण केला. फक्त आता थोडं डॉक्युमेंटेशनमध्ये थोडंसं मदत करावी. जसं आमचं परमार पार्क सोसायटी आहे तर त्याच्यावर काही कोर्ट केस चालू आहेत, काही जुने डॉक्युमेंटेशन, जसं परमार पार्कमध्ये बरेचसे फ्लॅट हे दोन ते तीन जणांना विकले गेलेत, तर काही मधले जे विकले गेले त्या डॉक्युमेंटेशनचे फाईल्स किंवा प्रूफ अवेलेबल नाही आहेत, तर त्याच्यावर पर्सनली दादांनी एक कमिटी नेमावी किंवा आम्हाला रिडेव्हलपला मदत करावी असे मी त्यांच्याकडे अपेक्षा मान्य करते.
निश्चित अजित दादांनी ऑन the spot निर्णय दिलेला आहे या ठिकाणी. अ, तुमचा विषय जो आहे दादांनी म्हटलं लवकरात लवकर त्याची अंमलबजावणी करू. अ, काय अपेक्षा आहे साधारण कशा पद्धतीने हे सगळं कामकाज व्हायला पाहिजे?
की जसं एक सिंगल विंडो किंवा एक सेक्शन एकेका सेक्टरला दिलं, कारण प्राधिकरणात जेमतेम असे की खूप सेक्टर नाही आहेत, पंचवीस सव्वीस सत्तावीस म्हणजे up to twenty nine thirty, कारण ट्वेंटी नाईन पासून तर रावेत एरिया चालू होतो, तर त्या त्या एरियात खूप सोसायटीचा सेम प्रॉब्लेम आहे जे मी घेऊन आले. तर त्यांनी एक असं सर्वे मांडून एक एक सोसायटीचे प्रॉब्लेम जरी सॉल्व्ह केले तर हे सॉल्व्ह होण्यासारखे आहे. माझं स्वतःचं एक एन जी ओ आहे ग्रीन विजन लाईफ नावाने, त्या माध्यमातून मी काही गावांचा सर्वे केला. काय होत आहे की आज बऱ्याचशा गावांना, जसं आता मी चाकणमध्ये म्हाळुंग्या गावाचा एक सर्वे केला तर तिथे सोमवारी पिण्याचं पाणी येतं, त्यानंतर डायरेक्ट शुक्रवारी पिण्याचं पाणी येतं. याचा अर्थ तिथे तिथल्या ज्या लोकल महिला आहेत त्यांना अतिशय पाण्यासाठी दूर दूरवर जाऊन हांडे भरूनच आणावे लागतात. आणि ही परिस्थिती का होते तर चाकणसारखं जिथे सरकारला मोठा इन्कम मिळतोय की ज्या इंडस्ट्रीज आहेत तर त्या पाण्याचा वापर खूप होतोय. तर त्याच्यावर सोल्युशन एकच आहे, ज्या पाण्याचं जर आपण दहा लाख लिटर पाणी जर वेस्टेज जातंय त्याला जर रिसायकल केलं, कारण त्या रिसायकलसाठी माझ्याकडे एक चांगली टीम आहे एस टी पीची, तर त्याचा जर मला म्हणजे गव्हर्नमेंटकडून किंवा दादा किंवा अण्णा बनसोडेंकडून जर वेळ मिळू शकला किंवा सहकार्य मिळू शकलं तर आपण वेस्ट वॉटर मॅनेजमेंट जसं दहा लाखाचं रिसायकल करून आपण पाच लाख लिटर पाणी परत मिळवू शकतो आणि पुण्यात पिण्याच्या पाण्याचा जो प्रॉब्लेम दिवसेंदिवस वाढत चाललाय त्याच्यावर सोल्युशन करू शकतो. तर याच्यासाठी पण मला जर मदत मिळाली गव्हर्नमेंटकडून तर बरं पडेल.
या संदर्भात दादांची पूर्ण भेट घेणार आहात
दादांशी भेटले आणि मी आपले कमिशनर साहेब आहेत, आयुक्त साहेब, त्यांना पण आज भेटून तो पण मी अर्ज दिलेला आहे.
आयुक्त?
तर ह्याच्यावरही लवकरात लवकर प्रक्रिया केल्या तर उपयोग.
निश्चित आपण पाहतोय या शिंदेताई होत्या, ह्यांच्या देखील काही समस्या होत्या. अ, जो मालमत्ता कराचा विषय आणि त्याचबरोबर हस्तांतरामध्ये अ, मोठा अ, जे आहे अ, त्यांना त्रास होतो, त्यामध्ये डॉक्युमेंटेशन क्लिअर होत नाही, अ, मोठी यादी अ, कागदपत्रांची असते ती कुठेतरी कमी व्हावी ही त्यांनी दादांकडे मागणी केली. आणि अ, आपण पाहतोय अ, स्वतः अजित पवारांनी बारकाईने त्याच्यात लक्ष देऊन अ, त्यांना आश्वासन दिले की लवकरात लवकर आम्ही यावर निर्णय घेऊ आणि अ, जी हस्तांतरांची जी प्रोसेस आहे ती अ, सोपी कशी करता येईल ह्याच्यावर प्रयत्न करू. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.